स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपण आज बघणार आहोत की पुणे कारागृहाचे ग्राउंडचं कट ऑफ आहे तो कशा प्रकारे लागू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपण बघायचं आहे की पुणे कारागृहाचं जे ग्राउंड कशा प्रकारे विद्यार्थ्यांना टफ गेलेलं आहे. कारण की आपण बघितलं होतं मुलांचं ग्राउंड झालेलं आहे, आता फक्त चालू झालेलं आहे मुलींचं ग्राउंड आणि मुलींचं ग्राउंड चालू झाल्याने मुलींना कशा प्रकारे मार्क देखील पडत आहेत हे देखील तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संदर्भात प्रत्येक क्षणाची माहिती तुम्हाला वेळची वेळ परफेक्ट बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. कारण की आपण बघितलं होतं मुलांना कशा प्रकारे मार्क पडले होते आणि मी तुम्हाला पाठीमागं सांगितलं होतं तर ओपनचा कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो, ओबीसीचा कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो, S C S T N T N T D N T D N T C पूर्णपणे V G A S C B C, त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त पूर्णपणे कास्टचा कट ऑफ जे आहे तो कशा प्रकारे अंदाजे तुम्हाला सांगणार आहे, कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो. कारण की हा जो कट ऑफ आहे तो पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या मार्कांची पडलेले मार्क लक्षात घेता हा कट ऑफ सांगितला जातो. त्यामुळे तुम्ही कट ऑफ कशा प्रकारे लाग लागणार आहे. आणि मुलींचा जे ग्राउंड चालू झालेला आहे आणि मुलींचं ग्राउंड कधीपासून चालू झालं आपल्याला माहीत आहे, कारण की गेले दोन दिवस झाले मुलींचं ग्राउंड चालू झालेलं आहे. आणि मुलींचं ग्राउंडमध्ये देखील आपण बघणार आहोत की मुलींना कशा प्रकारे मार्क पडले आहेत, कारण की मुलांना ग्राउंड करण्यासाठी वेळ मिळाला नव्हता. कारण की आपल्याला माहिती आहे पूर्णपणे पुणे कारागृहाचा जो बोबाटा होता की ग्राउंड कॅन्सल होणार किंवा फॉर्म रिजेक्ट होणार अशा प्रकारे जे काला होता, त्याच्यामुळे मुलांचं जे वेस्ट झालेलं ग्राउंड होतं आणि त्यानंतर हे अचानक भयानक चालू झाले ग्राउंड आणि त्यानंतर मुलींचं देखील आता मुलींना देखील वेळ मिळालेला आहे, त्याच्यामुळे मुलांना देखील चांगल्या प्रकारे मार्क पडत आहेत. त्याच्यामुळे आपण लक्षात घ्यायची कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो आणि कट ऑफचं कशा प्रकारे लागणार हे देखील तुम्हाला सांगणार. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि बघू शकता तर आपण ओपनचा कट ऑफ बघितला होता, तर पाठीमागं तुम्हाला सांगितलं होतं ओपनचा कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो. ओपनच्या मुलांचा कट ऑफ आहे तो चाळीस मार्काचा कट ऑफ जो ह्या वर्षी लागणार आहे शंभर टक्के चाळीस मार्क जर विद्यार्थ्यांना असतील, जर तुम्ही ओपन कास्टमध्ये असाल चाळीस मार्क असतील तर आता आपण जास्त जास्त बी लई सांगायचं नाही, कारण की बरेच विद्यार्थी म्हणतात की सर पंचेचाळीस कट ऑफ लागू शकतो, असं लागणार नाही भावांनो. कारण की तुम्हाला सांगत आलेलो आहे की यावेळेस ग्राउंडला मार्क कशा प्रकारे पडले आणि कशा प्रकारे रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क आलेले आहेत त्याच्यानुसार आज कट ऑफ सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शॉर्ट पण बघा. पुणे कारागृह दोन हजार पंचवीस ग्राउंड कट ऑफ कशा प्रकारे लागणार, तर ओपनचा ग्राउंड कट ऑफ आपण सांगणार आहेत, कारण की ओपनच्या मुलांचा चाळीस प्लस ग्राउंड कट ऑफ लागू शकतो, कारण की मुलांना मार्क जे आहेत कशा प्रकारे पडले त्याच्यानुसार हा कट ऑफ ठरला जातो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की पूर्णपणे आपण आज कट ऑफ सांगणार आहे कशा प्रकारे प्रत्येक कास्टचा. लक्षात घ्या मित्रांनो, ओबीसीच्या मुलांचा अडतीस मार्काचा कट ऑफ तो लागू शकेल आणि हा कट ऑफ जो आहे तो एकदम फायनल कट ऑफ नाही, पण अशा प्रकारे अंदाज जो आहे तुम्ही प-, तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर एस टी कास्टचा बघू शकताय अडतीस मार्कापर्यंत एस टी कास्ट देखील ह्याच्यापर्यंत बसू शकेल, कारण की अड ग्राउंड जे आहे ते टफ गेल्यामुळे बरेच विद्यार्थ्यांना मार्क देखील कशा प्रकारे पडले. त्यानंतर एस टी एन सी पूर्णपणे कास्टचे कट ऑफ आहेत आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि अशा प्रकारे मुलांचं कट ऑफ जे आहे ते लागू शकेल. एवढी जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही लेखी परीक्षेला बसण्यासाठी शंभर टक्के बसू शकताय. कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की एस सी मुलं देखील अडतीस मार्कापर्यंत बसणे गरजेचे आहे आणि मुलींचं देखील ग्राउंड चालू झालेलं आहे. आणि N T C N T D या दोन्ही कास्टचा देखील आपण कट ऑफ बघणार आहे. एन टी सी देखील बघू शकता, छत्तीस मार्क जर असतील तुम्हाला, एवढे जर तुमचे मार्क पडत असतील, पूर्णपणे मार्क आहे टोटल जर छत्तीस मार्क होत असेल ग्राउंडची मिळून, तर तुमचं बघू बसू शकतं. तुम्ही आता व्हिडिओ शेवट पण बघत राहा. बघितलं आहे तर एकेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क जे आहेत ते फार कमी विद्यार्थ्यांना मित्रांनो लक्षात घ्या, कारण की पंचेचाळीस वय विद्यार्थी बरेच कमी आहेत. कारण की आपण जर प्रत्येक दिवसाची लिस्ट जर बघितली, आपण गेटवर जर बघितलं तर प्रत्येक दिवसाची लिस्ट किती विद्यार्थ्यांना मार्क पडले त्याच्यानुसार कट ऑफ जो लागला जातो आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त ज्या अंकामध्ये मार्क पडले त्या मार्काची हायेस्ट कट ऑफ काढला जातो. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ओपनच्या विद्यार्थ्यांना चाळीस मार्काचा जो आहे तो कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. चाळीस मार्क जर असतील ओपनच्या विद्यार्थ्यांना तर ते परीक्षेला बसू शकतात. एवढ्या विद्यार्थ्यांना जर मार्क पडत असतील, चाळीस मार्क ओपनच्या विद्यार्थ्याला असतील तर ते परीक्षेला बसण्याचे चान्सेस आहेत. आणि ज्यांना आता तुम्ही इतर कुठलेही कास्ट असू द्या, तुमची ओ बी सी असू द्या, एस टी असू द्या, एस टी असू द्या, व्ही जी असू द्या, एन टी सी असू द्या, एन टी डी असू द्या, एस सी बी सी असू द्या, S E W S असू द्या, त्यानंतर जेवढे तुम्हाला चाळीसपर्यंत मार्क असतील एवढ्या विद्यार्थ्यांना प्र कुठल्याही कास्ट असू द्या, तुम्हाला जर चाळीस मार्कापर्यंत तुमचे मार्क पडत असतील ग्राउंडची तर तुम्ही शंभर टक्के परीक्षेला बसू शकताय. आता बरेच जण विचारत नाही की सर आम्हाला एवढे मार्क आहेत आणि बसेल का. जर तुला छत्तीस चाळीस मार्क असतील तर तू शंभर टक्के परीक्षेला बसण्यास लायक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की चाळीस मार्क जर असतील तर तुम्ही शंभर टक्के बसू शकता. फक्त ओपनच्या विद्यार्थ्यांना सांगत आहे की चाळीस मार्क जर असतील तर ओपनच्या विद्यार्थ्याचा चान्स आहे आणि ते बसू शकतात. त्यानंतर ओ बी सीचा देखील कट ऑफ सांगणार आहे मित्रांनो. ओ बी सीचा कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो. ओ बी सीचा अडतीस मार्काचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ओ बी सीच्या विद्यार्थ्यांचा अडतीस मार्काचा कट ऑफ जो आहे ओ बी सीच्या विद्यार्थ्यांचा लागू शकतो, त्याच्या पुढे लागणार नाही, कारण की ओपनचा चाळीस मार्काला लागला म्हणल्यावर ओ बी सी देखील अडतीस मार्कात लागणार आहे. फक्त हा कट ऑफ जो आहे तो मुलांचा आहे मित्रांनो, मुलांचा कट ऑफ सांगणार आहे. पुढचा कट ऑफ जो आहे तो मुलींचा देखील सांगणार आहे. हा मुलांचा कट ऑफ सांगितलेला आहे. कशा प्रकारे अडतीस मार्क जर असतील ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना तर ते परीक्षेला बसू शकतात, तेवढे आपल्याला चान्स आहे. त्यानंतर मग आता तुमची कुठलीही कास्ट असू द्या, एस सी असू द्या, एस टी असू द्या, व्ही जी असू द्या, एन टी डी असू द्या, एन टी सी असू द्या, एस जर तुम्हाला अडतीस मार्क पडत तुम्ही श शंभर टक्के ह्याच्यामध्ये बसू शकताय. हे दोन टॉपचे कट ऑफ सांगितलेले आहेत मित्रांनो, ह्याच्यावरून लक्षात घ्यायचं कशा प्रकारे कट ऑफ जाऊ शकतो, कारण की विद्यार्थ्यांना मार्क देखील कमी पडले आहेत. कारण की आपण जो कट ऑफ आहे तो पूर्णपणे अभ्यास करून सांगितलेला असतो, कारण की कुठल्याही गोष्टीचं कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीला अभ्यास करून सांगावा लागतो. आणि आपण जर लक्षात घेतलं तर विद्यार्थ्यांना मार्क फार कमी पडले आहेत असं मी अजून बघितलेलं नाही की पन्नासपैकी पन्नास मार्क पडलेले विद्यार्थी अजून बघितले नाही. म्हणजे अशा प्रकारे मार्क जे आहेत ते कमी पडलेले, त्याच्यामुळे तुम्हाला कट ऑफ देखील यावेळेस कमी कमीच जाणार आहे आणि पुणे कारागृहाला बसायचे चान्सेस जास्त आहेत, कारण की आता फक्त आपल्याला लेखीची तयारी करायची आहे. लेखीची तयारी करण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारचे पुस्तक वापरायचं तुम्हाला सांगत आहे की सह्याद्री अकॅडमीचं एक दोन हजार पंचवीसची सिरीज मिळते, ते देखील तुम्ही त्याचा अभ्यास जर केला तर शंभर टक्के त्याच्यावर तुम्ही पास होऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही शंभर टक्के सिलेक्शन होऊ शकता. त्यानंतर कोकिळा प्र प्रकाशनचं एक पुस्तक आपल्याकडे गणिताचं मॅजेस्टिक मॅथमॅटिक्स म्हणून एक पुस्तक मिळतं, ते देखील तुम्ही त्याचा अभ्यास केला तर त्या पुस्तकामध्ये संपूर्ण तुम्हाला सूत्रबद्ध माहिती दिलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीने समज समजायला येते. कुठल्याही गर कुठल्याही प्रकारचा क्लास देखील लावायची गरज लागत नाही हे जर पुस्तक दोन वापरली. आणि त्या शेवटी एक पुस्तक आहे एकनाथ तात्याचा ठोकळा, ते देखील तुम्ही वाचला तर तुम्ही शंभर टक्के पोलीस भरती, नवीन पोलीस भरती असू द्या, आता ही सध्या चालू असलेली पोलीस भरतीमध्ये देखील त्याचा उपयोग करू शकता. आता झाली आता हे फक्त आता परीक्षा जी राहिली ते एप्रिल महिन्यामध्ये होऊन आता दहा ते बारा दिवसात परीक्षा होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला नवीन पोलीस भरती लगेचच सुरुवात होणार आहे, ते तुम्हाला सांगत आहे. आणि आता आपण बघत ओबीसीचा कट ऑफ देखील सांगितलं, ओबी अडतीस मार्कात लागू शकतो. त्यानंतर एस सीचा ते देखील अडतीस मार्काचा लागू शकतो एस सीचा. मग ह्याच्या ह्याच्या दरम्यान कट ऑफ लागणार मित्रांनो, लक्षात घ्या. एस सी एस टीचा छत्तीस मार्काचा लागू शकतो एस टीचा. त्यानंतर व्ही जी ए त्याचा देखील छत्तीस मार्काचा कट ऑफ लागू शकतो मित्रांनो. एवढ्या प्रकारे मार्क जर असेल तेवढे तुम्ही शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. त्यानंतर N T C, N T D पूर्णपणे ज्या कास्ट आहे त्यांचा देखील कट ऑफ सांगणार आहे कशा प्रकारे कट ऑफ लागू शकतो. तर एन टी सीचा देखील छत्तीस मार्काचा लागू शकतो, एन टी डीचा छत्तीस मार्कादरम्यान कट ऑफ लागणार, म्हणजे ह्याच्या पुढे जाणार नाही, ह्याच्या खाली येणार नाही, एवढं लक्षात घ्यायचं. कारण की आपला कट ऑफ जातो एकदम परफेक्ट सांगण्यात येत नाही, कारण की कधी कधी खालवर देखील हो होऊ शकतो. पण विद्यार्थ्यांच्या समाधानासाठी हा कट ऑफ सांगितला जातो आणि अशा प्रकारे जर विद्यार्थ्यांना मार्क असेल तर त्यांनी अभ्यास करायला काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये तुमचं कुठं ना कुठं काम होऊन जाईल. आता मुलींचा देखील कट ऑफ सांगणार आहे, ते देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.